बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. या जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील Ghatanandra गावात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पुराचं पाणी शिरलंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झालंय.
साहेब, हे पहा मक्का आमची कशी सडलेली आहे.
शेतात गुडघ्या एवढं पाणी साचल्यामुळे मक्याचं पीक आता सडून गेलंय.
कृषी मंत्री साहेब, आम्हाला न्याय द्या.
त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून हातात सडलेला मका घेऊन त्यांनी कृषी मंत्र्यांकडे तातडीनं मदत देण्याची मागणी केली.
कृषी मंत्री साहेब, आम्हाला न्याय द्या. पहा पहा आमच्या शेतामध्ये कितला पाणी तुंबलेलं आहे. आमची पुरी मक्का सडलेली आहे.
जर तात्काळ मदत मिळाली नाही तर आमच्यासमोर आत्महत्येशिवाय पर्यायच शिल्लक राहणार नाही, असा शेतकऱ्यांनी कृषी मंत्र्यांना इशारा दिलाय.
आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय काही गरज हे नाही होणार, पर्याय राहणार नाही. कृषी मंत्री, आम्हाला न्याय द्या. कृषी मंत्री, आम्हाला न्याय द्या. आमची मक्का पूर्ण पाण्यात सडलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, ही पुरी पुरी मक्काच पाण्यात ती काढून काहीच कामाची नाही राहिली आमची मक्का. कृषी मंत्री साहेब, आम्हाला न्याय द्या. पालकमंत्री साहेब, आम्हाला न्याय द्या. साहेब, आम्हाला न्याय द्या. कृषी मंत्री साहेब, आम्हाला न्याय द्या. कृषी मंत्री साहेब, हे पहा मक्का आमची कशी सडलेली आहे. कृषी मंत्री साहेब, आम्हाला न्याय द्या. कृषी मंत्री साहेब, आम्हाला न्याय द्या. पहा पहा आमच्या शेतामध्ये कितला पाणी तुंबलेलं आहे. आमची पुरी मक्का सडलेली आहे.